नमस्कार लातूरकर. सुरुवातच एक दोन शेर न करणार आहे, कारण की मागील निवडणुकीच्या पूर्ण कॅम्पेन मध्ये शेवटच्या दिवसात तर लई शेर शायऱ्या झाल्या, त्याच्यामुळं मला बी एक दोन शेर म्हणावे वाटले. त्यातले दोन शेर मी तुम्हाला वाचून म्हणून दाखवतो. मला येत नाहीत, मी ऐकलेले आहेत. शेर असा आहे, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास, कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं, कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं. या सोबतच अजून एक शेर आहे, हे कोणाला उद्देशून बोलत नाही बरं का मी, मला जस्ट वाटलं म्हणून मी बोलतोय. अजून एक शेर आहे, थोडा मोठा आहे पण ऐका. तू हर दौड़ में अव्वल आना जरूरी नहीं है, तू हर दौड़ में अव्वल आना जरूरी नहीं है, तू सबको पीछे छोड़ दे ये भी जरूरी नहीं है, जरूरी है तो तेरा दौड़ में शामिल होना, जरूरी है तो तेरा दौड़ में शामिल होना, तेरा गिर के फिर से खड़ा होना, तेरा गिर के फिर से खड़ा होना. जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे, आज जो आगे है कल तेरे पीछे होंगे, आज जो आगे है कल तेरे वो पीछे होंगे, बस तू चलना मत छोड़ना, बस तू चलना मत छोड़ना, बस तू लढना मत छोड़ना. हे दोन शेर म्हणून मी माझं विश्लेषण सुरू करतोय. दैनिक Marathwada Neta यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एक दिवस वेळ घेतला विश्लेषण करण्यासाठी, कारण की संपूर्ण निकाल हाती जोपर्यंत येत नाही, शेवटचा निकाल ज्याला आपण म्हणतो, तोपर्यंत न बोलण्यासाठी इतका आम्ही वेळ घेतला. आम्हाला फक्त मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेंना मानाचा मुजरा आणि साष्टांग दंडवत करायचंय. त्या माय माऊली बहिणींना पाया पडून आम्हाला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे की महाराष्ट्रातल्या बुद्धिभेदाला, जाती जातीमध्ये जे विखुरलं चाललं होतं महाराष्ट्र, हे विखुरू दिलं नाही. या तमाम जनतेला माझा साष्टांग दंडवत आहे, साष्टांग प्रणाम करतो. मूळ विषयावर येतो. Latur तुम्ही म्हणाल उठलं की लातूर, होय उठलं की लातूर, कारण की मी ज्या शहरामध्ये राहतो, ज्या मतदारसंघात मध्ये राहतो, त्याचं जो प्रतिनिधित्व करतो त्यांना आम्ही उठलं की प्रश्न विचारणार, त्याच्यामध्ये कसलीच फरक येणार नाही. उठलं की प्रश्न, कारण की तुम्ही लातूरचं प्रतिनिधित्व करत आहात तर तुम्हाला आमच्या प्रश्नाची उत्तरं द्यावीच लागतील. सर्वप्रथम लातूरातल्या तमाम जनतेला सुद्धा माझा साष्टांग दंडवत आहे, कारण की 15 दिवसाच्या उमेदवारानं 15 वर्ष राज्य केलेल्या उमेदवाराला पळता भुई थोडी केली. होय, पळता भुई थोडी केली. आपण आकडेवारीनुसार जर बोलायचं झालं, निश्चित तुम्ही म्हणाल विरोधासाठी बोलतोय, हे असं आहे तसं आहे, चुकीचे शब्द प्रयोग कराल, निश्चिंत करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलंय, त्याच पद्धतीनं ते स्वातंत्र्य आम्हाला पण दिलेलं आहे. आकडेवारीनुसार जर बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये 288 पैकी 236 जागा, होय 236 जागा या महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. आणि ज्या महाविकास आघाडीला आपलीच सत्ता येणार, आपलाच मुख्यमंत्री होणार, अहो कहर सांगू तुम्हाला, जे जे दावेदार होते मुख्यमंत्री पदाचे, आपले लातूरचे उमेदवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आणि हेच संगमनेरला जायचे आणि तिथं बाळासाहेब थोराताला म्हणायचे मुख्यमंत्री. लातूरला नाना पटोले आले, त्यांना म्हणले मुख्यमंत्री. म्हणजे प्रत्येक उमेदवार मुख्यमंत्री होता, पण हे सगळे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार लाडक्या बहिणीनं बदबद बदबद मत देऊन दन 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 पाडलं बघा साहेब. निश्चित पुनश्च एकदा महाराष्ट्रातल्या माय माऊली बहिणींना मी चरण स्पर्श करू इच्छितो, कारण की महायुतीनं 1500चा हप्ता 2100चा करायचा वचननाम्यामध्ये म्हटलं होतं आणि सुरुवातीला विरोध करणारी महाविकास आघाडी यांच्या जाहीरनाम्यात ते 3100 देतो म्हणतात, म्हणजे यांना कुठेतरी चुणूक लागली होती, भीती होती की महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये हा गेम चेंजर ठरणार. होय, हा गेम चेंजर ठरला. मध्य प्रदेशमध्ये अशाच प्रकारचं एक्झिट पोल मध्ये सांगण्यात आलं होतं, काय होईल काय नाही कुणी सुद्धा क्लिअरिटीनं सांगितलं नाही, पण माय माऊलींनी, तिथल्या लाडल्या बहिणींनी शिवराज सिंह चौहान यांना भरभरून मतदान केलं आणि त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा परिवर्तन नाही. 1972ला, 1972च्या नंतर सर्वात मोठी सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून ही भाजप झालेली आहे.
मुद्द्याचे येतो साहेब, पुन्हा एकदा latur आपण आकडेवारीनुसार बोलू. Latur Amit Vilasrao deshmukh यांना 1,14,110 मतं मिळाली आणि विरोधात archana patil chakurkar यांना 1,06,712 मतं मिळाली. यासोबतच Vinod Katke यांना 26,616 मतं मिळाली. म्हणजे मताधिक्य कितीचं? 7,398चं. पण मित्रांनो, आकडेवारीनुसार मी तुम्हाला सांगू इच्छितो, amit deshmukh यांना 1,14,110 तर विरोधात, होय विरोधात 1,39,019 मतं मिळालेली आहेत, ज्यामध्ये 642 मतं ही नोटाला मिळालेली आहेत. माझ्याकडे संपूर्ण आकडेवारी आहे, मला त्यामध्ये वेळ घालवायचा नाहीये, मला तुम्हाला बोरिंग व्हिडिओ नाही द्यायचा, मला तुम्हाला इंटरेस्टिंग मुद्दे सांगायचे. एक प्रकारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेस ते स्वतःला उमेदवार म्हणून घेत होते, त्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला शेवटच्या राऊंड पर्यंत म्हणतोय साहेब मी, महाराष्ट्राचा निकाल लागला होता 288चा, पण लातूरचा निकाल हा 1 वाजल्यापर्यंत महाराष्ट्रात क्लिअर चित्र झालं होतं, उमेदवार डिक्लेअर झाले होते. किंबहुना latur जिल्ह्यातल्या 5 जागा ह्या डिक्लेअर झाल्या होत्या. पण latur शहराचं काय गोड बंगाल झालं, काय झालं त्याबद्दल आम्हाला खोलात जायचं नाही. लोक म्हणतात 1000 कोटी, 5000 कोटी, 500 कोटी, त्यामध्ये या ठिकाणी Amit Vilasrao deshmukh यांचा विजय झालेला आहे, तो मान्यच करावा लागेल. मग ते किती न झाला, काय झाला हा भाग नाही. मला तुम्हाला सांगायचं काय आहे, 1,39,019 मतं हे Amit Vilasrao deshmukh यांच्या विरोधात पडलेले आहेत. मित्रांनो, हे मत हे धाडसानं आणि परिवर्तनाचे मत आहेत. मायबाप सरकार एकच मागणं, होय अमित विलासरावजी देशमुख आपणाला एकच म्हणणं आहे, 2400 कोटी रुपयाचं जर तुम्ही विकास काम केले असतील, इतकं का बरं तुम्हाला शेवटच्या राऊंड पर्यंत जावं लागलं? आता तरी तुम्हाला स्वतःला माहित आहे, सर्वांना माहित आहे, सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, तुम्ही पहा ते व्हिडिओ. सहकार महर्षी म्हणून घेणारे यांना काय काय करावं लागलं, काय वेळ आणली तुम्ही काकांवर. ही वेळ त्यांच्यावर कधीच आली नव्हती हो. आशियानावरून फरमान निघत होतो. दिलीपरावजींना कधी घराच्या बाहेर पडून या पद्धतीनं त्यांना करावं लागलं नाही. अहो ठीक आहे, तुम्ही विजयी झालात, मिरवणूक काढता, मिरवणूक काहीतरी वाटायला पाहिजे. आपला सक्का भाऊ पराभूत झालाय आणि तुम्ही मिरवणुका काढता, जल्लोष करता, असं नाही साहेब. तुमचे भाऊ आहेत ना ते, हा मग तुम्ही कार्यकर्ते किती जरी उत्साही असले, तुम्ही त्यांना म्हणायला पाहिजे होतं नाही मिरवणूक काढायची नाही. पण आम्हाला कळालंच नाही, हा मिरवणूक तुम्ही महाविकास आघाडीचा पराभवाची होती का महायुतीच्या विजयाची होती? इतकं सुद्धा वाटलं नाही का 50 जागा महाविकास आघाडी गाठू शकली नाही आणि तुम्ही लातूरात मिरवणुका काढता, डीजे लावून नाचता. मत किती? 7,398, 70,000, 40,000, 89,000, 7,000, 28व्या राऊंड पर्यंत तुम्हाला जावं लागलं. आणि तुम्हाला माहित आहे का आता काय चर्चा होणार? आमचे भैया विरोधी पक्षनेते होणार. अहो साहेब, तुमच्याकडे आकडा तरी आहे का हो? हा, आकडेवारीनुसार आपण बोलू. काँग्रेसला फक्त 16 आमदार निवडून आलेत. किती? 16. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांचे फक्त 10, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची 20. आकडेवारी जर बघितली तर तुम्हाला नियमानं विरोधी पक्ष नेता सुद्धा मिळत नाही. ते म्हणतात ना, नाक कापलं तर भोक आहे म्हटल्याप्रमाणे शब्द माझे चुकीचे असतील, कोणाला मला दुखवायचं नाही, पण आपल्या भावाचा पराभव झाला याच सुद्धा तुम्हाला भान राहिलं नाही का हो साहेब? मिरवणुका काढता का हो? पण माझा लहान भाऊ हा पराभव झालाय. कार्यकर्त्यांनो, आपल्याला जल्लोष करायचा नाही. आपण जर म्हणत होता तर आपले निष्ठावान कार्यकर्ते आपला शब्द ओलांडत नव्हते, पण तुम्हाला तर विजय प्राप्त झाला ना, कारण की 15 दिवसाच्या उमेदवारानं तुम्हाला रस्त्यावर गल्ली बोळामध्ये फिरावं लागलं. 2400 कोटी हिशोब दिला नाही तो भाग वेगळा, भविष्यात आम्ही ते विचारू. आणि आमदार अमित विलासरावजी देशमुख यांना नम्र विनंती आहे, उद्या 25 तारीख आहे, आम्ही वाट पाहत आहोत, तमाम लातूरकर पाहत आहेत की ज्यांनी कोणाला तुम्हाला धमक्या दिल्या ते कोण कोण आहेत आम्हाला पण कळू द्या. कदाचित त्यांच्यामध्ये आमचं पण नाव असू शकतं. आम्ही भिणाऱ्यामधले नाहीत. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी संविधानामध्ये लिहून दिलेल्या अधिकाराचा आम्ही वापर करत आहोत. त्यामुळं आता तरी हात जोडून पाया पडून विनंती करतो, पुढल्या पंचवार्षिक योजनेमध्ये पण असेच काहीतरी फेकाफेकी न करता, हातवारे न करता, कोण होतं असं न करता आता तरी विलासरावजी देशमुख साहेबांचा मार्ग चांगला करून घ्या, रस्त्याचे प्रश्न सोडवा, कचऱ्याचा प्रश्न, यासोबतच ते पाणी कुठलं तरी पाणी कुठलं नका आणू हो, लिंबोटीचं नको, ते तिकडलं नको, काय म्हणते त्याला उजनीचं, आपलं आपलं मांजराचं तरी पाणी मांजरा कारखान्याला मिळतंय साहेब, आणि लातूरकरांना मिळत नाही 8-8 दिवस. आता म्हणचाल तुम्ही सत्ता आमची नाही. हे पहा, तुम्ही लातूरकरांना आश्वासन देताना असं म्हटलात का की आमची सत्ता आली तर आम्ही हा विकासनामा, जाहीरनामा, कुठला नामा तुमचा जे असेल ते आम्ही पूर्ण करू? नाही ना. तर माझी विनंती आहे Amit Vilasraoji deshmukh यांना, आता तरी तुम्ही जनतेच्या मूलभूत समस्या सोडवाल ही अपेक्षा करतो. यासोबतच काँग्रेसमध्ये कुठलं बी वॅकन्सी निघाली, मग ती प्रदेशाध्यक्ष राहू द्या, विरोधी पक्षनेता राहू द्या, लातूरच्या नेत्याचं नाव येत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर, लातूरच्या बाहेर कुठं नाव येत आहे का नाही येत माहित नाही आम्हाला, पण लातूरमध्ये भावी मुख्यमंत्री, आता काय येणार, भावी विरोधी पक्ष नेते. मग विरोधी पक्ष नेते नाना पटोले होतील किंवा अजून कुणी होईल, लगेच नाव येणार भावी प्रदेशाध्यक्ष. लातूरच्या 1,14,110 मतांनी तुम्हाला जी मतदान केलंय ना साहेब, किमान त्यांच्यासाठी तरी, किमान तेवढ्यांसाठी तरी, संपूर्ण लातूरकर हे तुमचे मतदार असताना सुद्धा ज्यांनी तुम्हाला निवडून दिलंय त्या 7,398 लोकांसाठी तरी, ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय त्यांच्यासाठी तरी येणाऱ्या काळात लातूरमध्ये खऱ्या अर्थानं फेकाफेकीचं न करता, कागदावरचं न करता जमिनीवरचं विकास तुम्ही कराल. खरंच साहेब वाईट वाटलं आम्हाला, मिरवणूक काढली ना ही अपेक्षित नव्हतं.
असो, तुमचे अतिउत्साही कार्यकर्ते होते आणि ते पण पाहायला मिळालं आम्हाला की लातूरमध्ये कोण जिंकलं, तो पण व्हिडिओ तुम्ही पहा.
आता नानाभाऊ हे म्हणतायत अनुप की 1.5 लाखानं लातूर ग्रामीणची जागा आपल्याला निवडून आणायची आहे.
यासोबतच काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थानं जमिनीवरचे नेते ज्याला म्हणू आम्ही, सतेज पाटील असतील, विश्वजित कदम असतील, नाना पटोले असतील, निश्चित त्यांचा निसटता विजय आहे, पण त्यांनी विजयश्री खेचून आणला. होय, तुम्ही पण आणला, आम्ही म्हणत नाही तुम्ही विजयश्री खेचून आणला नाही, ज्याचं प्रमाणपत्रावर नाव तो विजयश्री, पण जी चर्चा आहे, जे काही झालं 15 दिवसाचं, तुम्हीच म्हटलात 15 दिवसाच्यांनी मला विचारायचं का, 15 वर्ष आम्ही काय केलं ते, आता इथून पुढं पुढले 5 वर्ष लातूरकरांसाठी उपलब्ध राहाल, नसता साहेब कुठे आहेत, मुंबईला आहेत असं होऊ नये. आतापर्यंत इतकंच, भेटूयात पुन्हा त्याच जिद्दीनं, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.